नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रुजू असणाऱ्या जे सगळे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यासाठी पाहू शकता एक महत्त्वाचे अपडेट. आत्ता व्हॉट्सॲप असेल, टेलिग्राम असेल किंवा इतर माध्यमातून जो चार वर्षासाठीचा जो शासन निर्णय जी आर जो आहे अकरा नोव्हेंबरचा फिरत आहे, तर याबाबतची महत्त्वाची अपडेट आहे. हा जी आर सध्या तरी मी सुद्धा चेक केलेला नाही आहे, पण स्पष्टपणे हा जी आर खोटा आहे. चेक करण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये याबाबत चेक करण्याची किंवा कोणत्याही पद्धतीची खात्री करण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. अशा पद्धतीचा खोटा जी आर हा बनवला जात आहे आणि जे कोणी यामध्ये खोट्या पद्धतीचे जी आर जे आहे शासन निर्णय चार वर्षासाठीचा मुदतवाढ अशा पद्धतीचं बनवलं जात आहे. जर याबाबतची माहिती शासनाकडे कळाली तर त्यांना त्यामध्ये शिक्षासुद्धा होऊ शकते. या अगोदरसुद्धा पाहू शकता ठाणे आंदोलन ज्या वेळेला सुरू होतं युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं, त्यावेळेला सुद्धा अशाच पद्धतीचा एक शासन निर्णय जो आहे हा का कोणीतरी टेलिग्राम त्याचबरोबर व्हॉट्सॲपवर शेअर केला होता आणि बहुतांश त्यावेळेला प्रशिक्षणार्थ्यांना ते खरं वाटलं होतं. पाहू शकता तर अशा पद्धतीने या खोट्या बा पद्धतीच्या ज्या बातम्या आहेत, खोट्या पद्धतीच्या ज्या अपडेट दिल्या जातात, तर हे पूर्णपणे चुकीचं असून पाहू शकता अशा पद्धतीने कोणीही करू नये. चार वर्षासाठीच कोणत्याही पद्धतीचा शासन निर्णय निघालेला नाही आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने कोणतीही जी सूचना आहे हे काढण्यात आली नाही आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नाशिक येथे आंदोलनामध्ये सहा दिवसांचा लढा दिला. काही कारणामुळे तो पूर्ण झाला नाही, यशस्वी झाला नाही आहे. मात्र पाहू शकता या ठिकाणी आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची एकी दिसून आली. या ठिकाणी जे काही प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते ते पाहू शकता ते हरलेले नाही आहेत. यानंतर सुद्धा एक महत्त्वाचे अपडेट आपण घेणार आहोत. सकारात्मक जी बातमी आली आहे त्या बातमीकडे आपण वळूयात. या अंतर्गत पाहू शकता पुढची जी लढाई आहे ही सुद्धा केली जाऊ शकते आणि याबाबतची जी अपडेट आहे यामध्ये हिवाळी अधिवेशन जे आहे डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर याबाबतची जी अपडेट आहे डिटेलमध्ये तुमच्यासमोर मी शेअर करत आहे. चेक करूयात आपण काय नक्की अपडेट आहे. नागपूरचे जे नियोजित हिवाळी अधिवेशन आहे हे आठ डिसेंबरपासूनच सुरू होणार आहे आणि या दोन आठवड्यांचं हे कामकाज असणार आहे. पाहू शकता दोन आठवड्यांचे कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सचिवालय नागपुरात पत्र आलेलं आहे. नाग सचिला सचिवालय जे आहे नागपूर या ठिकाणी ते पत्रसुद्धा प्राप्त झालं आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाबाबत सुरू असलेल्या सर्व तर्कवितर्कांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू होऊन एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. विधानभवन सचिवालयाचे कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून नागपुरात सुरू होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ठेकेदारांकडून अधिवेशनाच्या तयारीची कामे बंद केल्याच्या पार्श्वभूमीवर यंदा सत्र मुंबईतच होईल अशी चर्चा होती. दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सत्रात आठ ते दहा दिवसांचा विलंब होऊ शकतो असे सूचक वक्तव्य केल्याने या चर्चांना सुद्धा अधिक वेग आला होता.
मात्र आता विधानभवन सचिवालयाने शुक्रवारी नागपूर विधानभवनातील कक्षाधिकारी कैलाश वाजारे आणि स्नेहलता खोब्रागडे यांना पत्र पाठवून स्पष्ट केले की आठ डिसेंबरलाच हे सत्र जे आहे हे सुरू होईल. आणि या पत्रामध्ये सुद्धा विधानभवनातील पीठासीन अधिकारी त्याचबरोबर आणि इतर अधिकारी यांच्या कक्ष व निवास व्यवस्थेची तयारी करण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. आणि सूत्रांच्या माहितीनुसार सव्वीस नोव्हेंबरपासून मुंबईहून साहित्यांचे आगमन सुरू होईल, तर अधिकारी आणि कर्मचारी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत नागपुरात पोहोचतील अशी शक्यता आहे. या अंतर्गत पहिल्याच दिवशी जे आहे सादर होणार आहेत पूरक मागण्या. तर हिवाळी अधिवेशनाचा कार्यक्रम एकोणीस डिसेंबरपर्यंत निश्चित करण्यात आला असून सत्राचे दिवस वाढवण्याची कोणतीही शक्यता नाही. दोन आठवड्यांच्या या सत्रात एकूण दहा दिवसांचे कामकाज प्रस्तावित आहे आणि सत्राच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकार पूरक मागण्या सादर करणार आहे. तर दहा डिसेंबरला त्यावर चर्चा आणि मतदान होईल, त्यानंतर पूरक मागण्या मंजूर केल्या जातील. तर अशा पद्धतीची ही एक सकारात्मक आणि महत्त्वाची माहिती माहिती अपडेट आपल्याकडे आली आहे. पाहू शकता एक महिन्यापेक्षा कमी ह्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला एक संधी जी आहे हे मिळणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी हार मानून चालणार नाही आहे. पाहू शकता पुन्हा एक एक चांगली संधी त्यांच्यासाठी प्राप्त होणार होणार आहे. विधान विधान परिषदेचे आपले हिवाळी अधिवेशन आहे, मंत्रिमंडळाचे हिवाळी अधिवेशन असणार आहे. तर हिवाळी अधिवेशन जे आहे हे शंभर टक्के जे आहे आठ डिसेंबरपासून सुरू होत आहे. तर हिवाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळाच्या वि हिवाळी अधिवेशनामध्ये आपला जो मुद्दा आहे विरोधी पक्षनेत्याअंतर्गत हा मांडला जाऊ शकतो आणि आपला जो मुद्दा आहे तो मुद्दा मांडून त्यावर चर्चा होऊन त्या पद्धतीने आपला जो निर्णय आहे घेण्यासाठी भाग पाडला जाऊ शकतो युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी आहे. मात्र पहिल्या बातम्याकडे आपण पुन्हा वळलो तर पहिली जी बातमी आहे त्या गोष्टीला पूर्णपणे तुम्ही दुर्लक्ष केलं पाहिजे. पाहू शकता अशा पद्धतीचा कोणताही शासन निर्णय आलेला नाही आहे जोपर्यंत अधिकृत वेबसाईटवर अशा पद्धतीची माहिती उपलब्ध होत नाही आहे. आपले महत्त्वाचे जे यूट्यूब चॅनल आहेत त्याद्वारे सुद्धा ही माहिती दिली जाते. गुरुशन असेल किंवा इतर कोणते असतील तर याबाबत डिटेलमध्ये अधिकृत जे आहे सकारात्मक बातमी आपल्याला प्राप्त होईल. मात्र आत्ता पाहू शकता एक महिन्याच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा महत्त्वाची जी बातमी आहे हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. तर अशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक तिसरी एक सुद्धा महत्त्वाची बातमी सांगणार आहे. चांगली बातमी आहे. कालपासून पाहू शकता गेल्या एक ते दोन दिवसापासून युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा जो विद्यावेतन आहे रखडलेलं याबाबतची कारवाई पुन्हा सुरू झालेली दिसते. काही प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एक ते दोन महिन्याचा विद्यावेतन जे आहे रखडलेलं अगोदरचं हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ऑगस्ट असेल, सप्टेंबरचं असेल, त्याचबरोबर ही प्रोसेस सुरू आहे. तर तुमचं अद्याप आली आलं नसेल तर तुम्ही स्टेटस चेक करू शकता तुमच्या आस्थापनेकडे किंवा जिल्हा रोजगार कार्यालयाकडे. तर अशा पद्धतीने या अत्यंत महत्त्वाच्या आजच्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतल्या महत्त्वाच्या अपडेट, अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.